पिकले.
केवढा बघू. ही एवढी सीताफळं गावलेली आहे ती. आता ही साधारणतः 10-15 सीताफळं असतील, मोजली नाही ती. ह्या सीताफळाला सगळ्यांना डोळं पडलेलं आहे. डोळं पडणं म्हणजे काय असतं की ही सीताफळ जे आहे तर ह्याच्यामधल्या जी हे आहेत रेषा आहेत तर ह्या तांबड्या होत्या त्या, ही जी शिरा आहेत शिरामधल्या, तर ही तांबड्या झाल्या की सीताफळाला डोळं पडलं म्हणतात. आणि हे सीताफळ झाडावर जर असलं तर कच्चं सीताफळ आणि डोळं पडलेलं सीताफळ लांबनं पण लगेच ओळखू येतं आपल्याला. जरा असं तांबडं झालेलं सीताफळ असलं की त्याला म्हणते डोळा पडलाय आणि ते आता पकले, त्याला आता तोडून पिकवलं पाहिजे. तर आता पिकवायची पण एक लय भारी पद्धत आहे, जी जुनी पद्धत आहे. आता ही लहानपणापासून आम्ही तीच पद्धत वापरत आलो. त्या पद्धतीत कुठल्याही धान्यात सीताफळ पुरून ठेवलं जातं. ज्वारी असेल, मका असेल, बाजरी असेल, नाचणी असेल किंवा अजून कुठलं धान्य असेल, गहू असेल, त्याचबरोबर कडधान्य असतील. मग ही आता ही चवळी आहे, मूग असेल, मटकी असेल, कुठल्याही धान्यात पुरून ठेवायचं. आणि पुरून ठेवलं की सीताफळ लगेच पिकतं. मग चांगलं डोळं पडलेलं सीताफळ जे आहे ते एका दिवसात पिकतं आणि जरा कमी डोळं पडलेलं सीताफळ आहे तर त्याला एक 2 ते 3 दिवस पिकायला लागतात. तर ते आता मी थोडक्यात लगेच दाखवतो. ते असंही घ्यायचं आणि हे असं धान्यात पुरून ठेवायचं. आता ही पाटीतच धान्य घ्यायची गरज नाही, ठिक्यात पण धान्य असलं तर त्यात पण आपण ही सीताफळं पुरू शकतो. म्हणजे अगोदर आम्ही पोत्यात असलेल्या धान्यातच अशी पोती भरलेली असली की त्याच धान्यात आम्ही अशी सीताफळं पुरून ठेवायची. मला कमेंट करून सांगा ही पद्धत तुम्हाला माहीत आहे का आणि ह्या पद्धतीनं तुम्ही गावाकडे सीताफळं पिकवलेली आहेत का? काल ह्याच टायमिंगला सीताफळं पुरून ठेवली होती धान्यात. आता जवळपास 24 तासाच्या वरचा काळ होऊन गेलाय सीताफळं धान्यात ठेवून. तर आता बघू किती पिकले आणि किती नाही. ती पिकले, हे पण पिकले, हे कच्चं आहे, हे पण पिकले, हे पण पिकले.
कच्चं आहे, हे पण थोडं कच्चं आहे, हे पण पिकले, हे पण चांगले पिकले, हे थोडं. तर ही कच्ची महागारी ठेवू आता आपण पुरून आणि ही जी पिकलेली आहे ती, तर आता ही बऱ्यापैकी म्हणजे एकदम परफेक्ट ही पिकलेली सीताफळ आहेत, सगळीकडून पिकलेले आहेत. ह्याचा वास पण लय मोहक येतो, म्हणजे ह्याच्यातनं काढलं, धान्यातनं काढल्या काढल्या ह्याचा जर वास घेतला तर ह्याचा वास असा वेगळाच येतो. जसा पहिला पाऊस पडल्यावर मातीचा वास कसा वेगळा येतो, मोहक वाटतो, तसाच ह्या सीताफळाचा पण वास जर आपण घेतला तर असा ती वेगळाच काहीतरी वास आणि वेगळाच असा मोहक तो वास वाटतो. तर आता ही सीताफळ आपण खाऊन बघू. हां, आता खाण्याची पण पद्धत, खायला काय होतं, बऱ्याच जणाला सीताफळ अवघड जाते ती, का तर त्यात आत बी असते तर आणि वर असं टवकन, त्या ह्या टवक्याच्या आत पण गर असतो, तर ती गर खाता येत नाही. तर काय करायचं, टवकं असं दमादमाने काढायचं आणि ह्याचं दमाने काढलं की बी तसंच राहतात, बी न निघता पण आपण असं टवकं काढू शकतो. आणि ह्याच्या आता टवक्याला थोडा गर आहे, गर, तर आता ही गर काय करायचं, असं आत वडायचं, आत वडलं की बरोबर ती गर तेवढा निघतो आणि ते टवकं मोकळं होतात आणि टवक्याला काही गर राहत नाही. तर असं खायचं. वा, एकदम गुळछाट सीताफळ लागते. तर अशी ही धान्यात पिकू घातलेली सीताफळ मला कमेंट करून सांगा की तुम्ही अशी धान्यात पिकू घातलेली सीताफळ कधी खाल्ली ती का? खाल्ली असली तरी सांगा, नसली खाल्ली तरीही सांगा. आणि आशा करतो की जे काही मी असं व्हिडिओ करतोय ते तुम्हाला आवडत असतील, आणि जर आवडत असतील तर तुम्ही माझ्या Bhataktana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर तुमची प्रतिक्रिया कळवू शकता. आणि भेटूया नंतर लवकरच दुसऱ्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.